नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरती संदर्भातची सर्वात मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, प्रपा-, प्रमाणपत्र पडताळणीकडे कर्मचाऱ्यांची पाठ. संपूर्ण माहिती काय बघा, बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जिल्हा परिषदेने प्रमाणपत्र पडताळणीचे पाऊल उचलले होते. सर्व कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करत त्यांचे यू डी आय डी कार्डबाबत, अ, सत्यता तपासण्यात येणार आहे. मात्र जिल्हा परिषद प्रशासनाने वेळोवेळी आढावा घेऊन वेळोवेळी अंतिम तारीख देऊनही अद्याप एकशे सत्त्याऐंशी कर्मचाऱ्यांनी ही पडताळणी केली नसल्याचे वास्तव समोर आलेले आहे. जिल्हा परिषद प्रशासनाने दिव्यांग प्रमाणपत्राच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेऊन बदलीसाठी कर्मचाऱ्यांनी दाखल केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचा निर्णय सी ई ओ मित्तल यांनी घेतला. त्यानुसार सर्व विभागांना पत्र काढून कार्यवाहीचे आदेश दिले होते. मात्र या आदेशाला विभागांनी केराची टोपली दाखवली होती. त्यावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांनी पत्र काढत प्रमाणपत्र पडताळणीचे निर्देश, अ, दिले होते. याच पार्श्वभूमीवर मित्तल यांनी आढावा बैठक घेतली असता यातही अनेक विभागातील कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी केलेली नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मित्रांनो, एकूण जी काही पदं आहेत या जिल्हा परिषदेमध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, मुख्यालयासह पंचायत समितीतील एकूण अठरा हजार सहाशे अडुसष्ट मंजूर पदांपैकी पंधरा हजार एकशे तेरा पदे भरलेली आहेत. यातील सहाशे नऊ कर्मचाऱ्यांकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे. प्रशासनाच्या आदेशानंतर यातील चारशे अकरा कर्मचाऱ्यांनी पडताळणी करत यू डी आय डी क्रमांक काढला, तर एकशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांनी हा क्रमांक काढला नसल्याचे निदर्शनास आलेले होते. त्यावर परदेशी यांनी या कर्मचाऱ्यांना एकोणीस एप्रिलची डेडलाईन दिली होती. ही डेडलाईन देखील उलटून गेली तरी कर्मचाऱ्यांनी पडताळणी केलेली नव्हती. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर झेडपी असेल किंवा अनेक विभाग आहेत, आरोग्य विभाग असेल, झेडपी असेल, अ, बरेचसे जे काही विभाग आहेत महाराष्ट्र शासनाचे, तर त्या विभागामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र जे आहेत त्याची त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा, याची जी पडताळणी आहे ती पडताळणी झाल्यानंतर जे काही बोगस उमेदवार असतील त्यांना त्या ठिकाणी नोकरीवरनं काढण्यात येईल आणि त्याचबरोबर जे काही, अ, इ-, खरोखर जे दिव्यांग आहेत त्या व्यक्तींना त्या ठिकाणी नोकरी मिळू शकेल. त्यासाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती होती. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर झेडपीचे जे काही उर्वरित पदं आहेत, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका या पदांसाठी, ग्रामसेवक या पदांसाठी मित्रांनो लवकरच तुमचं जे काही वेळापत्रक आहे ते येणार आहे. आता बघा, मे महिना देखील सुरू झाला आहे आणि लवकरच महाराष्ट्रातील शेवटचा टप्पासुद्धा वीस मेला त्या ठिकाणी संपेल. शेवटचा टप्पा संपल्यानंतर तुमचं जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. संपूर्ण माहिती पाहिलेली अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.